Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात एका तरुणाने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्याने पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे परिसरातील मराठा समाज बांधवांसह इतर काही समाजातील तरुणांनी एकत्रित येत आज तिसगाव शहर पूर्णपणे बंद ठेवून वृद्धेश्वर चौक ते शेवगाव रोड बस चौकापर्यंत मोर्चा काढून या घडलेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करत अशा आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या व्यक्तीविरोधात पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली. 2 दिवसांपूर्वी शिरापूर येथील एका तरुणाने लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली होती. त्यानंतर मोठा संताप व्यक्त करण्यात आला होता आणि शुक्रवारी वंजारी समाज बांधवांच्या वतीने पाथर्डी शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. पोस्ट व्हायरल करणाऱ्या तरुणाविरोधात पाथर्डी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. ही घटना ताजी असताना शुक्रवारी अशीच एक पोस्ट मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात एका तरुणाने व्हायरल केल्याचे लक्षात आल्यानंतर मराठा समाजाच्या तरुणांनी तिसगाव बंदचे आवाहन केले होते. आज सकाळी 10 वाजता वृद्धेश्वर चौकामध्ये मराठा समाजाच्या तरुणांबरोबरच इतर समाजाचे तरुण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा शेवगाव रोडवरील बसस्थानक चौकामध्ये दाखल झाला. त्या ठिकाणी या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी सचिन वायकर, नितीन लोमटे, आसाराम ससे, विठ्ठल मरकड, उद्धव माने, डॉक्टर बर्डे, लालाभाई शेख यांनी यावेळी मनोगत व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्या व्यक्तीविरोधात पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी, तसेच कोणत्याच समाजातील व्यक्तीने इतर समाजाच्या संदर्भात अथवा नेत्याविरोधात आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये असे आवाहन करत दोन पदाधिकाऱ्यांना मारहाण केल्याच्या घटनेचा देखील यावेळी उपस्थितांनी निषेध व्यक्त केला. तिसगाव बंद आणि निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व समाज बांधवांचे उपस्थित सर्वांचे सुनील लवांडे यांनी आभार मानले. दोन समाजामध्ये तणाव निर्माण होईल अथवा कोणत्याही समाजाच्या नेत्याविरोधात आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करण्याचा प्रयत्न झाल्यास संबंधित व्यक्तीविरोधात पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार आहे. विशेषतः तरुणांनी सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामासाठी करावा, इतर समाजाच्या अथवा नेत्यांच्या भावना दुखावणार नाहीत याची प्रत्येकाने खबरदारी घ्यावी असे आवाहन पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी यावेळी सर्वांना केले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
पण फार मुलांना सहकार्य केलं, परंतु त्या ठिकाणी जर तुमच्याकडे तक्रारच घेऊन यायचं नाही तर मग नेमकं पोलीस स्टेशन कशासाठी हा प्रश्न आम्हाला पडतो. त्याचं कारण असं आहे, मी तुम्हाला नंतर फोन केला होता अर्ध्या एक तासाने, कारण की आम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस आमच्या पाठीमागं दारू पिऊन गाड्या सुरू झाल्या.
कारण की मी 2 ते 3 ठिकाणी फिरलो, परंतु मी मुलांना फोन केले, म्हटलं अशी अशी परिस्थिती बंद नव्हे, पाथर्डी बंद. त्या ठिकाणी माळीबाबा सारख्या छोट्या छोट्या हॉटेलवर दगड मारण्यात आले, शटरवर दगड मारण्यात आले, धमकी देण्यात आली, पेट्रोल पंप सुद्धा बंद करा अशी सुद्धा मागणी करण्यात आली. हे योग्य नाही, कारण की आज तिसगाव बंदची हाक आम्ही दिली, परंतु आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस बंद पुकारला त्यावेळेस आम्ही सर्व मावळ्यांना सांगितलं, आपण कोटीच्या संख्येने मोर्चे काढणारे मावळे आहात. आजपर्यंत एकाही मोर्चाला आपण गालबोट लागू दिलं. त्याचप्रमाणे आजही आपण प्रशासकीय यंत्रणेला आरोपीला सपोर्ट करते की काय, परंतु सर्व मावळ्यांना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी DYSP साहेबांची गाडी आली होती आणि त्याला समज देण्याकरता आली होती. आता प्रशासनाची समज म्हणल्यानंतर हे सर्वांना माहिती आहे, कारण की लोकांना काय, लोक झोपलेले नाहीत, सर्व मावळे जागृत आहेत. त्या ठिकाणी प्रशासनाची समज म्हणजे वेगळ्या प्रकारची समज असते, म्हणून प्रशासकीय यंत्रणेला सपोर्ट करूनच आपण पुढील कार्यकाळ ठरवायचा आहे. त्या ठिकाणी करडवाडीला पाथर्डीवरून एक गाडी आली, नगरवरून एक गाडी आली. नगरच्या DYSP साहेबांनी यांना आदेश दिले, तुम्ही करडवाडीला लगेच यायचंय. यांनी लगेच त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणा जाऊन त्याची चौकशी केली, घराची चापचूप केली, परंतु त्या ठिकाणी त्यांचं ते अपंग एक लेकरू दिसलं आणि घरातली माणसं दिसली, परंतु तो गायब दिसला. आता गायब असल्यानंतर प्रशासन त्याला काही करू शकत नाही, परंतु जर मोबाईल जर बंद असेल तर कोणताही आरोपी सापडत नाही, हे आम्हाला सर्व ज्ञात आहे. परंतु या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेंनी ज्यावेळेस आपण तक्रार केली त्यावेळेस त्यांनी दखल घेतली, त्याचप्रमाणे यापुढील काळातही प्रशासन दखल घेईल. परंतु आपण स्वतः आपल्या पोस्ट, कालच आपण साहेबांनी सांगितलं, तुम्ही कोणीतरी एक जणांनी पोस्ट टाकली का त्याच्यावर रिप्लाय देता. रिप्लाय साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आमचा एकही मावळा एकाही पोस्टवर रिप्लाय देत नाही, हे आम्हाला माहिती आहे. या ठिकाणी आता एक पोस्ट आली, सकाळपासून शिव्या चालू आहेत साहेब. तो पोलीस यंत्रणेला सर्व द्यायचं, पोलीस यंत्रणा त्याच्यावर 100% दखल घेईल. या ठिकाणी आता मोबाईल म्हणल्यानंतर आता प्रशासन, पोलीस आहेत 26, साहेब हे 4, पण प्रॉब्लेम असा आहे जनता आहे भरपूर. मोबाईल आहे, आपल्याला मग सगळं वाटतं का बा सगळ्यांची दखल त्यांनी घेतली पाहिजे. मी प्रशासनाच्या बाजूने सुद्धा बोलत नाही, त्याचं कारण असं आहे, कारण की आपली एवढी जनता, आपले एवढे मोबाईल, सर्वांच्या मोबाईलवर पोस्ट येणार, आपण रिप्लाय देणार आणि ते वाढीव कारण वाढत राहणार. परंतु आपलं जे आत्मीयता आहे मनोजजी जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलं म्हणून मात्र साहेबांनी याच्यात दखल घेतली, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. यापुढील काळातही जरांगे पाटलावर कोणी आक्षेपार्ह विधान केलं साहेब, आम्ही त्याची गई करणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
गेल्या 2-3 दिवसापासून दोन जातीमध्ये अनेक या ठिकाणी तेढ निर्माण करायचं काम या ठिकाणी एका जातीकडून चालू आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी साहेब आहेत. त्या दिवशी शिरापूरच्या एका युवकाने या ठिकाणी खालच्या पातळीवर टीका केली, त्याचं आम्ही काय पाठराखण करीत नाही, कोणी पाठराखण करीत नाही. या ठिकाणी त्याचा निषेधच करतो सगळे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त गेले असता साहेबांना माहिती आहे ते, त्यांनी त्यांची फिर्याद दाखल केली आहे 4:30 वाजता त्यांची गाडी चावी हरली म्हणून. तर आणि विनाकारण त्यांच्यावर या ठिकाणी मारहाण केली, तरीही त्यांनी कोणतीही फिर्याद दाखल नाही केली. आम्ही त्यांना बाहेर आणलं, बाहेर निघाल्याच्या नंतर त्यांची गाडी फोडण्यात आली, तरीसुद्धा गाडी त्यांनी वळून घेतली. मी त्यांना गाडी परत रिटर्न करायला लावली, कारण आपण रोज समाजात वावर होतो. सामाजिक या ठिकाणी आपण सहनशीलता हे करून आपण हे केलं, तरीसुद्धा त्यांनी ही मला धक्काबुक्की केली, तरी आम्ही सहन केलं. साहेब, कोणतीही फिर्याद दाखल केली आम्ही त्याशी, सर्वांनी सांगितलं. पोलीस स्टेशनसुद्धा या ठिकाणी सहकार्यच केलं त्याची, आम्हाला दाखल करा म्हणले, तरी आम्ही म्हणलं जाऊन द्या, आपल्याला दोन समाजात तेढ निर्माण करायचं नाही, सगळ्या गोष्टी. त्यानंतर काल बंद ठेवलं, माईबाबा गावचे हॉटेल फोडण्याचा प्रयत्न केला, काय करा नाही, माईबाबा गावचे शिवरात घुसण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी काल आमचे नागेश रोडेला बोलून चौकामध्ये आणलं. मग या कितपत या ठिकाणी शांत बसायचं? या ठिकाणी समाज कुठलाही शांत बसणार नाही. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी धावले तर आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न हे करू, कारण सहनशीलता कुठली या ठिकाणी असते. आम्ही काल दुपारपर्यंत शांत होतो, कुठलं काही केलं नाही. आम्ही दुपारी तिसगावचं बैठक होती, पातळीमध्ये माईबाबामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, त्या शिवनेरी मिसळ येण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खऱ्या अर्थाने युवकांनी या ठिकाणी भूमिका घेतली शांततेत. आम्ही काल कुठलीही कोणाची घोषणा दिली नाही, पोलीस प्रशासन होतं, एकही घोषणा दिली नाही कोणाची. आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित, कालही सर्व समाज बांधव उपस्थित होते. या ठिकाणी सर्व तिसगाव परिसर होतं, शांततेत चाललं. पण या ठिकाणी अंगावर आले याचा प्रयत्न केले या ठिकाणी, मग आपण शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी. मग आता संयम कुठपर्यंत असतो? या ठिकाणी लवंडे पाटील दवाखान्यामध्ये आहे ना, तर ते येणार होते, त्यांनी खूप दोन दिवशी संयम घेतला, कारण नको आपल्यामुळं कोणी युवक या ठिकाणी पुढे जातील, त्यांना त्रास होईल, हे भूमिका आमची नाही. सर्व रोज आपण दोन समाजामध्ये वावरतो, त्यामुळं आम्ही या ठिकाणी सहनशीलता दाखवली. त्यामुळं सर्वांना विनंती करतो.